त्याच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी, शास्त्र सांगते. तर तो दोष जाण्यासाठी वर्षातनं एकदा ऋषी पंचमीची पूजा करायची. फक्त बैलाकडनं पेरलेलं उगवलेलं अन्न नाही खायचं आहे. त्या दिवशी ब्रश कशाने करायचा आहे? त्याच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी. उपवास कोणाकोणाचा असतो ऋषी पंचमीचा? अगदीच कोणाचाच नाहीये ऋषी पंचमीचा. पण मी आता तुम्हाला गोष्ट सांगितलं, तुम्ही म्हणाल ताई ह्या वर्षीपासून आम्ही ऋषी पंचमीची पूजा म्हणजे अवघड असते थोडीशी, आणि कोकणात जास्त करता, आपल्या घाटावर ही पूजा कमी करतात. त्याचं शास्त्र सांगते. स्त्रियांना जो विटाळ असतो 4 दिवस, रजस्राव बोलतात त्याला, तेव्हा जर आपण आपल्या हाताचं अन्न कोणी खाल्लं तर त्याचं पाप आपल्याला लागतं आणि त्या व्यक्तीलाही लागतं. म्हणजे आता तुम्हाला शास्त्र कळेल. तुमच्या मुलींनी विचारलं की अगं आई मम्मा असं काही नसतं, 4 दिवसात तुम्ही म्हणता हात लावायचा नाही, का हात नाही? पूर्वी तर ती बाई कोपऱ्यातच बसायची. आता मुंबईत माणसं कमी आहे, घरं कमी आहे, त्यामुळे आपण ते जेवण सगळी शिवता शिवत करतो, पण याचा दोष लागतो. तर तो दोष जाण्यासाठी वर्षातनं एकदा ऋषी पंचमीची पूजा करायची. अतिशय सोपी, म्हणजे तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ही पूजा करा. त्या दिवशी अंघोळ करायची आहे आणि आवळा आणि तिळाची पावडर करायची, आवळ्याची पावडर करायची. याच्या दुकान, आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला आवळ्याची पावडर मिळेल, तीळ पण आपण घरात पावडर करू शकतो. ते लावून साबण शॅम्पू लावायचं नाही, त्याच्याने आंघोळ करायची. जमलं तर गावात बायका तलावात आंघोळीला जातात, पण ते जर कोणी असेल तर ठीक आहे, नाही तर आपल्या बाथरूम मध्ये आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यावर पुरुषाचं तोंड बघायचं नाहीये. त्या दिवशी नवीन पांढरी शुभ्र साडी घालायची आहे आणि पूजा आंघोळ झाली की साडी नेसून डायरेक्ट देवघरात जायचंय. ती पूजा कशी मांडायची ना, एक स्वस्तिक काढायचं, पाट ठेवायचंय, पाटावर पांढरा शुभ्र कपडा ठेवायचा आहे, एक गव्हाची मूत करायची आणि त्याच्यावरती ganapati बाप्पा ठेवायचे. त्याच्या मागे तांदळाचे 7 राशी करायच्या, त्याच्यावर 7 दगड काही ठिकाणी ठेवतात, काही ठिकाणी सुपारी ठेवतात, आणि त्याच्या मागे पुन्हा एक सुपारी ठेवायची. एक देवी आहे अरुंधती म्हणून देवी आहे, तिची सुपारी ठेवायची. हे अरुंधतीचं व्रत आहे. त्याच्या बाजूला 2 फळं त्या देवीच्या बाजूला ठेवायची. पुढे ganapati बाप्पा कधीही मांडा तुम्ही, आता पण गणपतीला मांडा, नसेल घरच्या गणपतीला गूळ खोबऱ्याचं नैवेद्य कंपल्सरी द्यायचंय. दिवा वगैरे लावायची आहे, नमस्कार करायचा, सगळ्यांना हळद कुंकू व्हायचंय. त्या दिवशी ब्रश कशाने करायचा आहे? आघाड्याने दातून करायचंय, तिळाने आवळ्याने डोकं धुवायचं, आंघोळ करायची आणि ही पूजा करायची. आता ह्या पूजेची कथा सांगते की ही पूजा का करायची. इंद्राने ना रुद्र रुद्र नावाचा एक राक्षस होता, तर त्या राक्षसाला मारलं आणि त्याला ब्रह्महत्येचं पाप लागलं. आता एवढं मोठं ब्रह्महत्येचं पाप हे सगळ्यात मोठं असतं. तर त्या राक्षसाला मारल्यानंतर ते पाप काय करू मी आता, तर त्याने 4 भागामध्ये विभागलं आणि चौथा भाग जो आपल्या प्रत्येक स्त्रीला महिन्यात पिरियड्स येतं, आपण त्याला म्हटलं, म्हणजे इंद्राला ती स्त्री म्हटली की हे पाप मी घेते, तुझा चौथा भाग. तिने तो घेतला. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला प्रत्येक महिन्याला रजस्राव बोलतात त्याला संस्कृत किंवा शुद्ध भाषेत, आणि आपण इंग्लिशमध्ये त्याला पिरियड्स म्हणतो किंवा मासिक धर्म म्हणतो. तर ते इंद्राचं पाप आपण घेतलं आहे म्हणून 4 दिवस आपल्याला ब्लिडिंग होत असतं. तर एकदा काय झालं, एका स्त्रीने म्हणजे एक साधूंची पत्नी होती, तिला विटाळ झाला होता आणि ती बाजूला बसतात, पण तिच्याकडनं घरामध्ये एका अन्नाला हात लावला गेला. ते अन्न सगळ्यांनी खाल्लं आणि त्या साधूंना, ते जे सद्गृहस्थ होते त्यांना तो विटाळ झाला आणि त्या दोघांचा मृत्यू झाला. त्या स्त्रीला कुत्री म्हणजे कुत्रा असतो ना, तर कुत्रीचा जन्म मिळाला आणि त्या पुरुषाने विटाळाचं खाल्लं होतं म्हणून त्याला बैलाचा जन्म मिळाला. भीती वाटण्यासारखी गोष्ट आहे ना, आपण दर महिन्याला विटाळ्याचं जेवण खातोय. म्हणून म्हणते की प्रयत्न करा. माझा पण हे व्रत असायचं, पण मी सगळी व्रत समाप्ती केली जसे गुरु मिळाले. पण मला असं वाटतंय की सगळ्यांनी केलं तर खूप बरं होईल, म्हणजे आपल्याला प्रगतीला आणखीन मदत. खूप अवघड व्रत नाही. त्या दिवशी बैलाने जे शेतामध्ये काम करून जे धान्य पिकलं ते खायचं नाहीये, जे बैलाच्या कष्टाचं खायचं नाहीये, म्हणजे हाताने लावलेलं काय असतं ते बघा तुम्ही. मला वाटतं काही तांदूळ मिळतो की तो हाताने लावलेला असतो ना, तर खास तांदूळ मार्केटमध्ये तशा भाज्या पण येतात, रानभाज्या असतात, त्या बैलाने कष्ट केलेलं नसतं. आणि एक तांदूळ येतो लाल रंगाचा की तो हातानेच लावला, म्हणजे खास ते विकतात त्या बायका. तर तो भात आणि ही भाजी त्या दिवशी खायची असते. तर ते बैल होतात आणि ही कुत्री म्हणून जन्माला येते. आणि त्यानंतर एक दिवस त्यांचा जो मुलगा असतो त्या मुलाच्याच घरी हे बैल आणि कुत्री म्हणून येतात. तर मुलगा खूप श्रद्धाळू असतो, देवाचं करणारा असतो. एक दिवस तो आहे ना आपल्या पूर्वजांचं पित्रांचं जेवण बायकोला सांगतो की तू खीर पुरी आणि खीरपुरी बनव. ती पण अगदी चांगली म्हणजे देवाचं करणार असते. ती खीर पुरी, 4 भाज्या, कोशिंबिरी सगळं जेवण बनवते. त्या खिरीच्या पातेल्यात काय होतं, एक साप येतो आणि तो आपली गरळ असतो, जो विष असतो ना तो तिथे ओकतो. ही ती कुत्री बघते ना, घरातच बसलेली असते. तिला वाटतं जर हे विषाची खीर ह्या सगळ्या ब्राह्मणांनी, ब्राह्मण भोजन आहे पित्रांसाठी, श्राद्ध आहे, तर हे सगळे मरतील आणि माझ्या मुलाला किती मोठं पाप लागेल. ती जाते आणि त्या पातेल्याला स्पर्श फक्त करते आणि ही त्या मुलाची बायको बघते आणि ती ओलं याचं चुलीतलं लाकूड घेते आणि त्या कुत्रीला जोरात मारते.
आणि ती खीर फेकून देते, सगळं जेवण फेकून देते, पुन्हा जेवण बनवते आणि त्या सगळे जे ब्राह्मण आलेले असतात त्यांना जेवण देते. रात्री तिला ते लागलेलं असतं, तर ती त्या बैलाजवळ जाते. ह्या कुत्रा आणि बैल एकमेकाला ओळखत असतात आणि ती ओरडून ओरडून सांगते की आज असं असं झालं, त्यांचा प्राण वाचवायला मी सांगितलं आणि सुनेने माझ्याच कंबरड्यामध्ये जळतं लाकूड मारलं. तिकडून ते बैल पण म्हणता, अगं तुझं आज असं झालं. ती म्हणे माझा आज उपवास घडला, मुलाने सुद्धा माझ्या तोंडाला कपडा बांधला होता, शेतात दिवसभर नांगरवलं आणि मला काहीच खायला दिलं नाही. ह्या दोघांच्या गप्पा चालू असताना तो मुलगा बाहेर येतो आणि हे सगळं ऐकतो. त्याला खूप पश्चाताप होतो. तो वडिलांना चारा खायला देतो, त्या जी कुत्री असते तिला पोटभर खायला पाणी देतो. दुसऱ्या दिवशी तो पहाटे उठतो आणि जंगलात जातो आणि एका साधूंना शोधतो. साधू म्हणतो की तू एवढा उदास का आहे? तेव्हा तो म्हणतो की माझ्या आईला विटाळाचा दोष तिचा घरात लागला, वडिलांना बैल आणि आईला कुत्री म्हणून जन्माला यायला लागलं, तर आता हा दोष जाण्यासाठी मी काय करू? अशी समज, ह्या दोषासाठी मी काय करू? ठेवा इथे. तर तेव्हा ते साधू सांगतात की तू ऋषी पंचमीचं, माफ करा मी मागे बोलताना रथसप्तमी बोलला गेला शब्द, ऋषी पंचमीचं व्रत म्हणजे आपल्याकडे असा समज आहे की फक्त महिलांनी ऋषी पंचमीचं व्रत करायचंय, पण ते पुरुषही करू शकता, मुलीही करू शकता, मुलंही. आई वडिलांना गती मिळण्यासाठी, सुख समाधानासाठी, सगळ्यासाठी, पापाचा नाश सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरी स्त्रीने वाढलं तरी तो पुरुष खातोय ना, त्यालाही पाप लागलंय. त्यामुळे मी तर म्हणेल सगळ्यांनी त्या दिवशी उपवास करा. खूप काही अवघड नाही, एवढे उपवास करत असतो, पण हा महत्वाचा आहे. आणि हे तुम्ही आता तुमच्या मुलांना सांगू शकता की पूर्वीच्या काळी बायका 4 दिवस कावळा शिवला असं म्हणायचं आणि बाजूला का बसायचं ना, हे त्याच्या मागचं कारण आहे. आजकालची मॉडर्न मम्मा असं काही नसतं. माझ्याकडे एक साधू येणार होते आणि माझी मुलगी 5वी 7वीत होती आणि तिला पिरियड्स आले होते, तर ती दारात आली तिला आणि तोपर्यंत ते अचानक आले, तर आम्ही तयारी करत होतो, तर तिला म्हटलं बाळा तू प्लीज घरात येऊ नको, तर दोष लागेल ना. ती म्हणे मी पोलिसांचा नंबर असतो ना लहान मुलांना संरक्षण देणार, ती एवढी आगाऊ आहे ना माझी मुलगी, मी त्यांना कॉल करेल तू मला त्रास देत आहे. हे काय नॅचरल आहे. आता तिला काय तेव्हा मला हे माहिती नव्हतं, आता ती खूप मोठी झाली, पण ही मुलं शोधून काढतात. 2 नंबरच्या मुलीने पण गुगलमध्ये शोधून पण तिला कळलं की याला काहीतरी सायन्स आहे याच्या मागे. तर हे कारण आता आपण सांगू शकतो. आपल्या सुना आल्यावर मुलींना सांगायचं की बाबा 4 दिवस तू नको बनव, मी बनवते, पण सगळ्यांना दोष लागण्यापेक्षा ना तर तिला आपण 4 दिवस बाजूला ठेवू शकतो. तर मग त्याने हे 7 वर्ष व्रत केलं आणि त्याच्या वडिलांना आणि आईला, म्हणजे आई वडिलांना मुक्ती, पापापासून मुक्ती, त्याच्यासाठी अगदी बाकी कसली व्रत करू नका. नवरा मिळणार आहेच ह्या जन्मात, चांगलं मिळालं, पुढच्या हरतालिकेचं मी तर म्हणे नाही एवढं केलं तरी नुसती पूजा करा, कारण हळूहळू आता डायबिटीस वेगळे वेगळे आजार, मग आपण काय करतो उपवास बंद करतो आणि फक्त पूजा करत असतो. त्यात भात खायचा आहे, फक्त बैलाकडनं पेरलेलं उगवलेलं अन्न नाही खायचं आहे. तर ते अन्न कुठलंही शोधा तुम्ही की जे हाताने लावतात ते. आंब्याचं झाड आहे, आणखीन काही फळं असतील की फळं आपण खाऊ शकतो. तर तेवढं एक व्रत करायचं आणि ही त्याच्या मागची कथा. आणि ही कथा जेव्हा तुम्ही याच्यामध्ये मिळेल तर मी पाहिजे तर फोटो काढून पाठवते. ही कथा तिथे वाचायची आहे. कुठलीही हरतालिकेची पूजा करा, कसलीही करा, कथा वाचल्याशिवाय ते शेवटी वाक्य असतं ना, सुफळ संपूर्ण कथा वाचल्यानंतर, तर कथा वाचल्याशिवाय तुम्हाला फळ नाही. म्हणून हे चातुर्मासाचं पुस्तक आहे ना, प्रत्येकाने अगदी काका 2-4 दिवसात आणून देतील जर पाहिजे असेल, किंवा आपण फोटो काढू सध्या, नंतर आणूया, पण हे करायचं आहे. तर ही त्याची कथा होती. हरतालिकेची सांगितली, ganapati सांगितलेला आहे. अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाहीये, दारू प्यायची नाही. एक तर ते चुकीचंच अन्न आहे आणि आपले पित्र त्या दिवशी आपल्या जवळ आलेले असतात आणि ते येणार आणि आपण म्हणजे समजा एखादा आपण कोणाच्या घरी गेलो, त्यांनी दारू पिऊन बसले खाल्ले, आपल्याला ऑड वाटेल बाबा त्या बाजूच्या भाऊंच्या घरी त्यांच्याकडे संध्याकाळी नको जायला, ते जरा पिलेले असतात, त्यांच्यात मच्छीचा वास, आपण ऑड वाटतं ना आपल्याला कोणाच्या घरात, तर ते येणार आहे आणि आपण असं म्हणजे त्यांना किती वाईट वाटेल. हे संस्कार मी केले का? बरेचशी मुलं दारू पितात तर आई वडिलांना गुपचूप माहिती नसतं ना, मग हे त्या दिवशी त्यांना कळणार आहे. त्या दिवशी त्यांचा दिवस आहे पितरांचा, तर नॉनव्हेज दारू हे नाही करायचंय. उद्या शेवटचा शुक्रवार आहे श्रावणातला. आतापर्यंत कुलस्वामिनीची ओटी ज्यांनी ज्यांनी भरलेली नाहीये, श्रावणामध्ये ओटी भरायची असते. तर एखाद्या स्त्रीला बोलवा, नाही स्त्रीला झालं आपल्या देवघरामध्ये ती ओटी भरून ठेवा आणि जेव्हा परत तुळजापूरला जाणार आहे, तुमचं जे कुलदैवत आहे, कळंबोलीचं तुळजाभवानीचं पण मंदिर आहे, तुम्हाला तिथे वाटत असेल पण तिच्या नावाने भरून ठेवायचंय. श्रावणामध्ये सुवासनी घालण्याचं पुण्य खूप चांगलं आहे, त्यामुळे अगदी उद्या शेवटचं आहे तर एखादी सुवासनी उपासाच्या जरी घातल्या, पुरणपोळीच्या घाला, कसे तुम्हाला जे जमतं आहे, नाही काही तर नुसतं चहा ओटी असं काहीतरी गोडधोड करा, पण ओटी भरायची आहे.